संयुक्त गट ब मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस कट ऑफ किती असेल? अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध झाल्यानंतर बारा प्रश्न रद्द. P S I, S T I, A S O जागेनुसार व पेपरनुसार काय बदल झालेला आहे मेरिटमध्ये, चला पाहूया संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. संयुक्त गट ब मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस जी आता दोन हजार पंचवीसला झालेली आहे, ज्याच्यामध्ये पी एस आयसाठी दोनशे सोळा पदे आहेत, ए एस ओसाठी चोपन्न पदे आहेत आणि एस टी आयसाठी दोनशे नऊ पदं आहेत. या पदांसाठी जो आता कट ऑफ आपल्याला लागणार आहे मुख्य परीक्षेचा, तो आपण या ठिकाणी पाहणार आहे. एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, अंदाजित कट ऑफ काय असेल, पी एस आयसाठी वन फोर्थ रेशो जो आहे फि फिजिकलसाठी त्याचा कट ऑफ काय असेल, हा संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कॅटेगरी वाईज आपण डिकोडेड केलेला आहे, कॅटेगरी वाईज काय असणार आहे एक्सपेक्टेड कट ऑफ हा पाहणार आहे आपण. थोडंसं बारा प्रश्न रद्द झाल्यानंतर बऱ्याच जणांचे स्कोर कमी आलेले आहेत, पण जागासुद्धा ए एस ओचं बघितलं तर चोपन्नच जागा आहेत, त्यामुळं त्या अनुषंगानंच कट ऑफची रेंज असणार आहे. पी एस आयसाठी सुद्धा त्या अनुषंगानंच कट ऑफची रेंज असणार आहे. एस टी आयसाठी सुद्धा दोनशे नऊ पदं आहेत, त्यामुळं या सगळ्यांचा विचार करून आपण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे आणि हा कट ऑफ अंदाजित आहे, त्यामुळं शक्यतो जास्त हे होऊ नका, पण रिलेटिव्ह याच दरम्यान लागेल. पी एस आयसाठी बघा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे कॅटेगरी वाईज ओपनसाठी दोनशे सत्तर ते दोनशे त्र्याहत्तरच्या दरम्यान, ओ बी सीसाठी दोनशे सत्तर ते दोनशे त्र्याहत्तर, ई डब्ल्यू एस ते दोनशे बेचाळीस ते दोनशे चव्वेचाळीसच्या दरम्यान, एस सी बी सीसाठी दोनशे सत्तर ते दोनशे त्र्याहत्तरच्या दरम्यान, ओपन फिमेलसाठी दोनशे अठ्ठावन्न ते दोनशे एकसष्टच्या दरम्यान लागेल. हा पी एस आयसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. ओपन जनरलचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलं, तसंच ओ बी सी जनरल आहे, एस सी बी सी हा कट ऑफ जवळपास सेम लागेल आणि ई डब्ल्यू एचा कट ऑफ दोनशे बेचाळीस ते दोनशे चव्वेचाळीसच्या दरम्यान लागेल. ओपन फिमेल तो थोडासा फरक पडतोच, दोनशे अठ्ठावन्न ते दोनशे एकसष्टच्या दरम्यान लागेल. पी एस आयसाठी जागा आपण आता सध्या पाहिलेल्या आहेत, त्यामुळं या दरम्यानचा हा कट ऑफ असेल. S T I expected cut off असेल बघा कॅटेगरी वाईज ओपनसाठी दोनशे ऐंशी ते दोनशे त्र्याऐंशीच्या दरम्यान, ओ बी सीसाठी दोनशे ऐंशी ते दोनशे त्र्याऐंशीच्या दरम्यान, ई डब्ल्यू एससाठी दोनशे सहासष्ट ते दोनशे सत्तरच्या दरम्यान, एस सी बी सीसाठी दोनशे ऐंशी ते दोनशे त्र्याऐंशीच्या दरम्यान आणि ओपन फिमेलसाठी दोनशे साठ ते दोनशे त्रेसष्टच्या दरम्यान लागणार आहे. ठीक आहे, हा एस टी आयसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ असेल. कॅटेगरी वाईज जागाई वाईज आपण ह्या डिटेल काढलेल्या आहेत, तुम्हाला निश्चितच या गोष्टीचा फायदा होईल. या जवळपास कोणाचा स्कोअर असेल आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही या गोष्टी मला मेन्शन करायच्या आहेत. चला आता पाहूया ए एस ओचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे तो. ठीक आहे, कॅटेगरी वाईज ए एस ओसाठी ओपन जनरलचा जो कट ऑफ असणार आहे तो दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाचपासून दोनशे नव्वद पॉईंट पाच असेल. हाच ओ बी सीसाठी आणि एस सी बी सीसाठी सुद्धा सेम असेल. ई डब्ल्यू एससाठी दोनशे पंच्याहत्तर ते दोनशे सत्याहत्तर पॉईंट पाचच्या दरम्यान लागेल. एस सी बी सीसाठी तुम्हाला ते सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पाच ते दोनशे नव्वद पॉईंट पाचच्या दरम्यान लागेल. ओपन फिमेलसाठी दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे पंच्याहत्तरच्या दरम्यान लागेल. हे सर्व आपण S T I, A S O, P S आयचे सगळ्यांचे एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेले आहेत. तुमचा स्कोअर चेक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा मला कळवा की काही अंशी याच्यापेक्षा थोडासा कमी आहे किंवा जास्त आहे, या संदर्भात सुद्धा आपण बोलू.
कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा. ठीक आहे. आणि सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांचंच मुख्य परीक्षा झालेली आहे, चांगला गुण मिळावे हीच आपली अपेक्षा आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. संपूर्ण डिटेल्स आहेत, संपूर्ण गोष्टी आपल्या आहेत, व्हिडिओमध्ये आहेत. ठीक आहे. धन्यवाद.